श्रीरामपूर शहरावर आज दुःखाचे सावट पसरले आहे. हाजी बंटी जहागीरदार यांच्या दुर्दैवी निधनाने संपूर्ण शहर हळहळले असून त्यांचा अंत्यविधी आज दुपारी दीड ते दोन वाजेदरम्यान होणार असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. औरंगाबाद येथून त्यांचे पार्थिव श्रीरामपूर शहरात दाखल झाले असून या दुःखद यात्रेमध्ये मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. हाजी बंटी जहागीरदार यांच्या निवासस्थानी हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येत अश्रूंनी श्रद्धांजली अर्पण केली. धर्म, जात, पंथाच्या पलीकडे जाऊन माणुसकीचे दर्शन घडवत नागरिकांनी व्यक्त केलेली हळहळ पाहून अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळत होते. एक माणूस गेला, पण शहराचे एक कुटुंब शोकात बुडाले, अशी भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. या घटनेच्या निषेधार्थ श्रीरामपूर शहरातील व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तपणे आपली दुकाने बंद ठेवली. बाजारपेठा ओस पडले असून शहरातील विविध भागांमध्ये शांतता आणि शिस्तबद्ध वातावरण दिसून येत आहे. हा बंद कोणत्याही आवाहनाविना केवळ अंतःकरणातून उमटलेला आक्रोश असल्याचे चित्र आहे. दरम्यान, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाने कडक बंदोबस्त तैनात केला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर तसेच श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. विविध ठिकाणांहून आलेले पोलीस दल चौकाचौकात तैनात असून परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवले जात आहे. नागरिकांनी संयम राखावा व शांतता अबाधित ठेवावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.
आज साधारणतः सव्वा दोन वाजताच्या सुमारास अ, श्रीरामपूर शहरामध्ये बंटी जागीरदार आणि त्याचे साथीदार हे दोघंजण अ, स्कूटरवरती जात असताना दोन इसम मोटरसायकलवरती आले आणि त्यांनी अ, त्या दोघांच्या दिशेनं अ, अग्निशस्त्रातून फायरिंग केला. त्याच्यामध्ये बंटी जहागीरदार अ, जो व्यक्ती आहे त्याला तिकडे साखर कामगार हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलेलं होतं. त्यानंतर नगरला या ठिकाणी रेफर करण्यात आलेलं होतं. आता त्यांना एक डेथ डिक्लेअर केलेलं आहे. पोलीस अ, उचित गुन्हा नोंद करत आहेत आणि आरोपीचा अ, शोध घेत आहेत. यामध्ये एक अ, साधारणतः पाच टीम्स तयार करण्यात आलेल्या आहेत. ते आरोपींचा शोध घेत आहेत आणि अ, लवकरच आरोपी पकडले जातील. अ, लोकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि अ, क- समाजामध्ये काय की अ, शांतता भंग होईल अशा पद्धतीचं कोणतंही कृत्य करू नये.
आज श्रीरामपूरमध्ये दुःख, एकजूट आणि शांततेचा संगम पाहावयास मिळत आहे. हाजी बंटी जहागीरदार यांच्या आठवणी शहराच्या स्मरणात कायम राहतील, तर त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी कधीही न भरून निघणारी आहे..